बीड -माजी राज्यमंत्री बदामराव पंडितांचे माणुसकीचे दर्शन, अनोळखीच्या अपघातग्रस्ताला केली मदत. धुळे ते सोलापूर नॅशनल हायवेवर गेवराई बायपासवर अपघात. गेवराई तालुक्याचे माजी तथा माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांचे माणुसकीचे दर्शन पाहावयास मिळाले. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर एक अनोळखी इसम जखमी अवस्थेत पडला होता. त्या व्यक्तीस वाहनाने धडक दिली असावी. त्यावेळी माजी राज्यमंत्री बदामराव पंडित हे आपल्या गाडीमधून जात असताना हा प्रकार त्यांनी पाहिला. जखमीला तात्काळ आपल्या गाडीत टाकून उपचारासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. जखमी पेशंटला घेऊन बदामराव पंडित रुग्णालयात दाखल होताच डॉक्टरांनी उपचार सुरू केले. या प्रकारामुळे बदामराव पंडित यांचे माणुसकीचे दर्शन पाहावयास मिळाले. नंतरच्या दरम्यान सदर जखमी अवस्थेत असलेल्या व्यक्ती ओळख पटली असून राजाभाऊ सुखदेव खटाणे वय 42 अंदाजे रा करजणी ता बीड जी बीड रहिवासी असलेल्या स्पष्ट झाले. त्यापुढील उपचारासाठी बीड हलविण्याचा आहे असं समजते.